आहे. मागील 8 दिवसापासून manoj jarange patil हे मराठा आरक्षण मिळावं यासाठी सराटी अंतरवालीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आता त्यांची आज अतिशय तब्येत खालावल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामधून महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांनी या ठिकाणी रस्ता देखील वडीगोद्रीच्या पुलावरती अडवलेला आहे. आपण बघू शकता हे सध्याचं चित्र आहे. पूर्ण रस्ता त्यांनी या ठिकाणी अडवलेला आहे. महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी रस्त्यावरती बसलेल्या आहेत. मराठा समाजाचे बांधव देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी घोषणा देखील देत आहेत. आपण बघू शकता सध्याचं हे चित्र आहे. सराटी अंतरवाली या ठिकाणी जाणारा जो काही वडीगोद्रीचा पूल आहे या ठिकाणी महिलांनी मोठ्या प्रमाणावर जमाव करून या ठिकाणी हा रस्ता अडवलेला आहे. manoj jarange patil यांची तब्येत अतिशय खालावल्यामुळे हा सगळा प्रकार महिलांनी केलेला आहे. manoj jarange patil यांच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
पत्रकार साहेब, गाडी उघडून पुढे नाही जात आहेत, पुढे नाही जात आहेत.
येते पण इथं लांब ठेवायची का? लांब का?
तेच म्हणलं, तुम्ही तर पत्रकार आहेत ना.
घे ना बाईक ना. त्या मावशीच घे रे.
हा.
आंदोलन करायची डेअरिंग लागते बरं का.
हो.
हा.
तुम्ही आजच्या आज काहीतरी निर्णय घ्या, नाही तर निर्णय घेतला नाही तर आम्ही इथून अजिबात हटणार नाही. तुम्हाला शासनाला आम्ही आजच सांगतो, आजच्या आज काहीतरी निर्णय घ्या. आमचा मनोज दादा जरांगे तिथं झुरणीला पाडालाय आणि तुम्ही खुशाल येशीत मजा मारता. तुम्ही आजच्या आज निर्णय घ्या, नाही तर एक वाण बी वागून देणार नाहीत. चाट बंद करून टाकू, काही संबंध नाही. हा, एवढंच बोलतो. जय शिवाजी, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा.
हा ना. पोलीस काय म्हणतात बघून घे, यांचं घे. कोणी जाईल काय म्हणणं आहे बघू.
माहित नाही ना आपल्याला. तर ते विरोधक असताना आपल्याला लाठीचार्ज करायचा, पोलीस ऐकून घेऊ आपण. हा हा ना, कसं काय नाही त्यांना?
काहीच नाही रे ते. एवढं
हा, ते खटक्याचा माणूस असायचा आणि मारायचा आपल्याला पोलीस म्हणूनच.
काय करून आले? हो.
हे पाहिजे आम्हाला. अहो तिकून कस काय? आम्हाला तिकून सोडा, आम्ही तिकून जाऊ.
अरे सारखा काय बोलायला लागले तरी.
चला डायरेक्ट, चला डायरेक्ट.
थांबेल वाटते, चला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
होतं, पण ह्या मराठवाड्याला इकडं आल्याच्या नंतर आरक्षण रद्द केलं, हा मराठवाड्याला खूप मोठा अन्याय आहे या सरकारचा. दोन्ही
जरांगे पाटलाच्या एका
घेतली ना तुमची बाईट घेतली नाही.
बस झाले, लय शूटिंग केली मोठ्या. लय पाऊस येणार आहे बरं का, भयानक.
पुढं आम्ही डिवायडर पाहिजे.
एवढा पावसात कोण थांबणार आहे? कारण की सगळे बाहेरून आलेले, आता तुम्ही बाहेरून आले, तुम्ही भिजले, मग तुमची रात्र सगळी अंगावर वल्ले कपड्यावर काढायचं म्हणजे सोपं नाही ना.
80,000 रुपये किंमत आहे गाडी स्वतःची, फोर व्हीलर शिफ्ट.
कोणाला?
तरी द्यायना देऊ.
कुणाला नाही गं?
एसटीवर दगड किती घालले त्या?
हा?
दगड नाही आणले जास्त.
हा.
जास्त नाही आणले.
ह्याला कोणाला फॅकेर करावं द्यायची काय माहिती आहे. हे काय लय शहाणे आहेत का?
अरे पण मोकार लोक आहे आपले.
हा, मग
आपले लोक लय मोकार आहे. नादीच नाही लागत आपल्या लोकांनी. आता इथून पुढं मराठी मराठी कसे लोकांना बी समजलं आता काय.
एक होत नव्हते हे वाट एक होत नव्हते, आता व्हायला.
हा.